नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कांदा लागवडीबद्दल जाणून घेणार आहोत. तर कांदा लागवड करताना प्रथमतः आपल्याला अशा प्रकारे या प्रकारे वाफे तयार करून घ्यावेत. आता हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाफे तयार केलेले आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मातीचा भर आपल्याला यामध्ये लागलेला दिसत आहे. यामुळे आपल्या पाण्याची जास्त नासाडी होत नाही. तर अशा प्रकारे आपण वाफे तयार करून त्यामध्ये लागवड करू शकता. तर प्रथमतः आपण जे रोप तयार केलेले आहे कांद्याचे, ते लावण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे वाफे तयार करून घ्यावं लागेल. तर अतिशय चांगल्या पद्धतीने ते आपण बघू शकता वाफे तयार केलेले आहे. तर आता आपण दुसरीकडे बघणार आहोत. समोर कांदा लागवड केलेली आहे. आता इथे लागवड झालेली आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, आता ही जानेवारीची लागवड आहे. अतिशय सुंदर लागवड केलेली आहे. तर हे संपूर्ण क्षेत्र आता कांदा लागवड झालेली आहे इथे. आणि इकडे पण सुद्धा बघू शकता आपण, ही लागवड झालेली आहे इथे. अशा प्रकारे वाफा पद्धतीने आपण लागवड केल्यास आपल्याला पाणी दिल्यावर ते व्यवस्थित पिकापर्यंत जाते, ते मुळांपर्यंत. तर प्रथमतः आपण अशा प्रकारे बेड तयार करून घ्यावे. त्यानंतर लागवडीनंतर आपल्याला अशा प्रकारे लागवड करता येते. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण लागवड करू शकता. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.